गावाकडच्या परसबागेत हादगा हे सगळ्यांच्या म्हणजे बहुतेकांच्या घरासमोर दिसणारं खरं तर झाड आणि हादग्याची भाजी, हादग्याच्या फुलांची भाजी हा सगळ्यांचा आवडीचा विषय. परंतु या हादग्यातही तंत्रज्ञानाच्या नवीन नवीन बदलामध्ये खूप बदल होत आहेत आणि बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनात अशा स्वरूपाचे वेगवेगळे हादगे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. माझ्यासोबत आहेत बारामती कृषी विज्ञान केंद्राचे विशेषतज्ञ महेश जाधव सर. सर, यावेळच्या हादग्याचं काय वैशिष्ट्य? तुम्ही हादगा थेट लावलेला आहे, तो उत्पादित पण केलेला आहे, काय वैशिष्ट्य असणार आहेत?
Yes sir. मुख्यतः हादग्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, जसं तुम्ही म्हणलं की परसबागेमध्ये आज हादगा आवर्जून लावला जातो, पण त्याचा आहारातील महत्त्व अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही. मग त्या अनुषंगाने लोकांना त्याचा अवेअरनेस, त्यांच्यामध्ये त्यांची माहिती उपलब्ध व्हावी, त्यांना कळावी, त्या अनुषंगाने आपण हादग्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. मुख्यतः हादग्यामध्ये जर म्हणायला गेलं तर देशभरात एकूण 50 प्रजाती आहेत. त्यामध्ये मुख्य ज्या 4 व्हरायटी आहेत त्यामध्ये नीला आहे, लोहिता आहे, पिला आणि पिता अशा 4 व्हरायटी आहेत. त्यामध्ये जर म्हणायला गेलं तर नीला कलरचा जर हादगा म्हणलं तर निळ्या रंगाचे फुलं येतात, पिला कलरचा म्हणलं त्याला पिवळ्या रंगाचे येतात, सीता जर हादगा म्हणलं त्याला पांढऱ्या रंगाचे फुलं येतात आणि लोहिता म्हणून एक हादगा आहे त्याला लाल कलरची फुलं येतात. तर अशी एकूण 4 वाण या हादग्यामध्ये आता प्रामुख्याने उपलब्ध आहेत. त्यातले आपल्याकडे जे आता उपलब्ध आहे त्यामध्ये पांढऱ्या कलरचा आणि लाल कलरचा हे 2 हादगे आपण आता मुख्यतः लावतोय. फुलांची लोकांना त्याची माहिती आहे की ती आहारामध्ये फुलं खाल्लीच पाहिजेत, पण त्यासोबतच
तर समजा हे नवीन आहे, लाल आहे, लोक लगेच लोकांना वेगळं वाटतं, पण याच्यात काय न्यूट्रिशन व्हॅल्यू किती आहे साधारणपणे, काय वेगळं पण आहे त्याचं?
येस आहाराच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर कॅल्शियम रिच असंही फळपीक आहे, असंही भाजीपाल्याचं पीक आहे. जनरली आपण शेवगा आहारामध्ये खातो ज्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. त्याच अनुषंगाने ह्यामधली हादग्याची जी काही फुलं आणि जे शेंगा आहेत त्या जरी आपण आहारामध्ये घेतलं तरी आपल्याला शेवग्याच्या इक्वल टू आपल्याला त्या ठिकाणी अन्नरस देण्याचं काम या हादग्यामार्फत होत असतं. त्याची फुलं आणि शेंगा ही भाजी आपण आहारामध्ये वापरू शकतो. इव्हन त्याची जी पानं आहेत ते पानं आपण जनावरांसाठी चारा म्हणून वापरू शकतो. उत्तम प्रकारचा सकस चारा हा आपल्या हादग्याच्या पानापासून आपल्याला मिळत असतो. त्यामुळे जरी म्हणायला गेलं तर प्रोटीन जे आहे किंवा प्रथिन जे आहे ते 18% त्यामध्ये हादग्याच्या पानामध्ये प्रथिन आहे.
पांढऱ्या हादग्यामध्ये आणि लाल हादग्यामध्ये काय फरक असेल?
पांढरा हादगा जो आहे आता लोकलचा हादगा, याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी आहे. मग तुम्ही जरी बघितलं तरी कुठल्याही रानामध्ये उगवणारा अशा प्रकारचं हे लाल हादग्याचं पीक आहे. पण लाल हादगा जो आहे तो न्यूट्रिशन रिच म्हणजे त्यामध्ये येस लाल हादग्याला आपल्याला थोडी ट्रीटमेंट करावी लागते.
मग पांढरा हादगा कुठं पण उगवतो, लाल हादगा मात्र लावाच लागतो.
हे नवीन नवीन वाण आहे, आपण आता इंट्रोड्यूस करतोय, त्यामुळे थोडं तांत्रिक त्या ठिकाणी काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी त्याचं आपल्याला पुढं उत्पादन हे चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला रिटर्नसुद्धा हे चांगले मिळतील.
अच्छा, म्हणजे याचा नंतरच्या काळामध्ये व्यावसायिक पण तत्वावरती वापर करता येऊ शकेल आणि वेगळं एक फूल किंवा वेगळं एक वाण म्हणून याच्याकडे लोक वेगळ्या नजरेनं
शुअर नक्की. येस, ॲज अ ऑर्नामेंटल म्हणून तुम्ही लागवड करू शकता, आहाराच्या दृष्टीने लागवड करू शकता परसबागेमध्ये. इवन त्याची फुलं ड्राय करून आपण वर्षभर त्याची भाजीसाठी वापरू शकतो.
ह्याचं.
येस फुलं आपण ड्राय करून ते.
अच्छा, म्हणजे हे वर्षभर पण ठेवता येऊ शकतात. ह्याचं अर्थकारण जर बघायला गेलं तर काय साधारणपणे जर एक एकरात हादगा लावला अशा प्रकारचा तर बाजारपेठ मिळणार का? आणि
येस, आता हादग्याच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर साधारण 200 ते 250 रुपये किलोने ह्याची फुलं जातात.
बर,
म्हणजे जरी तुम्ही मार्केटला जरी गेला तर सिलेक्टिव्ह ठिकाणी तुम्हाला ही भाजी मिळेल. कारण जसं टोमॅटो आहे, मिरची सरसकट तुम्हाला मिळते, पण सिलेक्टिव्ह ठिकाणी तुम्हाला हादग्याची ही भाजी मिळतील. मुख्यतः त्याची आज फुलाचा प्रेफरन्स चांगला आहे, त्याच्या शेंगापेक्षा लोक फुलाचा आवर्जून प्रेफरन्स घेतात, कारण शेंगामध्ये जी काही रेसिपी आहे लोकांना आपल्याकडे माहीत नाही, पण फुलांची भाजी ते आवर्जून करतात. इवन ह्याचं जरी तुम्ही आहार दृष्टीने जरी म्हटलं जसं की उत्तमरित्या कॅल्शियम असल्यामुळे तुमच्या शरीरास पोषक म्हणजे स्तनदा माते असतील, गरोदर माता असतील किंवा वयोवृद्ध व्यक्ती असतील त्यांच्या आहारासाठी उपयुक्त असा आहे भाजी आहे.
तर हे होतं हादग्याचं पीक की जे बहुतेक लोकांच्या घराच्या परसबागेत आपल्याला पाहायला मिळतं. पण या हादग्यात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन तंत्रज्ञानाचा बदल कसा झालेला आहे तो तुम्ही याची देही याची डोळा पाहिलेला आहे. कृषी प्रदर्शन यासाठीच आयोजित केलेलं आहे की सीइंग is believing, शेतकरी पाहिल्याशिवाय विश्वास ठेवत नाही आणि म्हणूनच ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी ही संकल्पना आखली आणि कृषी प्रदर्शन सुरू केलं. त्याची ही फलनिष्पत्ती आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना, राज्यभरातून येणाऱ्या शेतकऱ्यांना ते पाहता यावं, अनुभवता यावं आणि हे खरोखरच असं होऊ शकतं याच्यावरती विश्वास बसावा असा हा प्रकल्प.